कायचं आंदोलन होय रे बाई कॉलेज समोर, सगळं सांगतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. मायकून सगळे जय श्रीराम. सकाळी सकाळी आपल्याला कॉल येते की भाई, कॉलेज समोर काहीतरी बँड वाजवून राहिला म्हणते. तर तेच जाणून घेण्यासाठी आमची पोट्टीची टोळी घेऊन निघालो आम्ही डायरेक्ट कॉलेजच्या रस्त्यानं. कॉलेज पाशी पोहोचलो तर गर्दी तर तुम्ही पाहू शकता. इथं आम्ही आलो तर इथं माहित पडलं की याने युवा सेना स्थापन केली. ते जाऊ द्या, तुम्ही इकडे पा पहिले. म्या म्हटलं पोट्टीले जॉब नाही लागला तर आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे म्हटलं बँड वाजवणं, कारण बॅकअप मध्ये राहिलं पाहिजे ना काही. यायचे नारे तर चालूच राहते. तर इथं तर पोट्टेनं नाश्त्याचा जुगाड बी करून ठेवला होता. तर पोट्टेची गर्दी तुम्ही पाहू शकता, काय खचाखच आहे इथं. मग सगळे पोट्टेनं समोसे खाणं चालू केले, तर आपले पोट्टे कुठे मागं राहते, येईने आणले समोसे आणि खाणं चालू केलं. एक समोसा झुडपून आपण डायरेक्ट आलो कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये पाणी भरलं आणि डायरेक्ट गेलो लेक्चर मारायला, कारण अटेंडन्स लावा लागते ना भाई. लेक्चर करायला आलो तर इथं DSI वालेचा वायवा चालू होता. यायला तर पुरं धुवूनच आलती मॅम, एकदम स्ट्रिक्ट घेऊन आलती मॅम वायवा. आपण अटेंडन्स आणि लेक्चर करून निघालो आपण डायरेक्ट रूमच्या कडे. तर रूमवर पोहोचलो तर निंबू बी तोडून घेतलं जेवणासोबत, कारण रूमच्याच खाली झाड आहे, तर येणं एकदम जेवण एकदम चांगलं होऊन जाते माणसाचं. रूमवर आलतो आणि जेवण गिवण करून डबल निघालो आपण 4 वाजता बाहेर. तर आज चालला होता अन्या घरी, काऊन की त्याला आईच्या हातच्या जेवणाची आठवण येऊन आलती म्हणते. तर अन्याले आणि प्रथम भाईले सोडायला आलो आपण डायरेक्ट कॉलेज पाशी. तर अन्या भाईले अलविदा करून अन्या भाई गेला डायरेक्ट ऑटोपाशी. अन्याले सोडून आणि या प्रथम भाईले सोडून निघालो आपण डायरेक्ट आपल्या रूमच्या कडे. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. तर vlog आवडला असेल तर फॉलो पण करा. धन्यवाद.